तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
गेल्या 15 दिवसांपासून अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघातील पनोरी गावात नळाद्वारे पिण्याच्या पाण्याचा पाणीपुरवठा पूर्णतः ठप्प झाला आहे. यामुळे गावातील नागरिक, विशेषतः महिलांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. दररोज हातात हंडा घेऊन महिलांना गावातील जुन्या आणि खराब झालेल्या हातपंप किंवा गावाबाहेरच्या विहिरींवर भर उन्हात भटकंती करावी लागत आहे. या हातपंपातून येणारे पाणी पिण्यायोग्य नसून त्यामध्ये वास आणि आरोग्यास घातक घटक असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी केल्या आहेत. त्यामुळे गावातील लहान मुलं, वृद्ध आणि महिलांमध्ये पोटदुखी, उलटी आणि जुलाब यांसारखे आजार वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. ग्रामस्थांनी अनेक वेळा संबंधित प्रशासनाला वारंवार तक्रारी केल्या, मात्र अद्याप कुठलीही ठोस पावले उचलली गेलेली नाहीत. पाण्यासारख्या मूलभूत व आवश्यक गरजेसाठी असा संघर्ष करावा लागणं ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. गावकरी आता प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. प्रशासनाने नागरिकांच्या या समस्येकडे लक्ष देऊन त्वरित पाणीपुरवठा सुरळीत करावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा स्थानिक ग्रामस्थांनी दिला आहे. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.